हॅलो नमस्कार गाईज, तर आम्ही आमच्या मेवणीच्या गावाला चाललो आता आणि आमचं मध्येच पेट्रोल संपलंय. चला पुढं दाखवतो तुम्हाला आम- अजून काय काय आम्हाला प्रॉब्लेम फेस करावं लागतील ते. चलो, तर हे आता आमच्या मेवणीचं गाव आहे, हे आमच्या मेवणीचं घर आहे. चला गाडी लावू इथंच. तर बघू शकता आम आता आम्ही आमच्या मेवणीबाईच्या घरी आलोत. मेवणीबाई आहे का नाही ते माहीत नाही आम्हाला, पण बघू शकता दोन गाया, सगळ्या गायाच आहेत इथं. त्याच्यामुळं ही ही पांढरी गाय आहे, ही कवडी बांडी गाय आहे, ही पूर्ण ब्लॅक आहे, ही पूर्ण ब्लॅक आहे, ते पण मिक्सच आहे. ओ my God, योगायोगाने आमच्या मेवणीबाई पण इथं सापडल्यात आम्हाला. चला त्यांचं काय चाललंय काय नाही बघू आपण. नमस्कार मेवणीबाई, कसं काय चाललंय मग?
नमस्कार. बरं चाललंय.
आता आम्ही आमचं थोडं बोलणं करून घेतो, तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंटमध्ये शिवाय देऊ नका फक्त बस. कसं काय मग, लय दिवसातून आलात तुम्ही, कसं वाटतंय आम्हाला बघून?
हो. लय भारी.
फेमस ब्लॉगर आष्टी तालुक्यातले तुमच्या घरी आलेत, चहा पाणी काय का नाही?
छान आहे सर. हा वय. आहे ना आई.
आणा चहा आणा, पाणी आणा, बसाय नको,
बर. काय?
आणा ना चहा पाणी. एवढा मोठा ब्लॉगर आलाय तुमच्या गावात, तुमच्या पावन पावन झाली तुमची धरती, ह्यो ब्लॉगर आलाय अर्जुन डाडर.
असं वय. असं वय. तुमचं शिक. अर्जुन डाडर नाव आहे वय.
मग तुम्हाला माहितीच नाही होय.
अहो काय नाव नाही लक्षात राहत माझ्या. आई चहा ठेव का?
तर बघू शकता गाईज, एवढे मोठे सबस्क्रायबर असून आम्हाला हे असून आम्हाला आमच्या पाहुण्यांच्या घरात दिसत नाही, आम्हाला आमची नावं माहीत नाहीत त्यांना, अवघड आहे. ते बघू शकता गाईज, तर बघू शकता हे आमचे आत्याच्या घरी भरपूर असे पाळीव प्राणी, जंगली प्राणी सगळे दिसते ना तुम्हाला. ओ my God, main मुद्दा राहिला आमच्या आत्याबाई.
हा बरं आला रे बाबा, पाया पडाय बरं आला. कुठं गेलतास इतके दिवस?
मी आउट ऑफ कंट्री
हा कसली आउट ऑफ कंट्री करतोस?
दुबई ब्लॉगिंगला.
हा नको शायनिंग घाण उठला का पण
आमच्या यूट्यूब इज्जतच नाही आम्हाला. आमच्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंय का?
इज्जतच नाही तुला. हा ते काय मला नाही तसलं कळत युट्यूब आणि युट्यूब.
कुत्र भुकाय लागलं त्याला.
शे तर बघू शकता ते आमच्या आत्याबाईचं त्यांच्या कुत्रं आहे स्वीटी.
हा आणि तू गेला होता ना तिकडे नोकरीला आणि त्याला बरं आला पाटकीन.
नोकरी ए नोकरी अर्धा एवढा मोठा ब्लॉगर आहे.
हा म्हणून चला चहा पाणी करायचा नाही, लय पोरगा अं, बोलायला हे आहे बाय.
वातावरण सध्या तापलेलं आहे, चप्पल यायच्या आधी आपलं चला रान बघू.
हा लय पोरग वेगळा आहे बाबा. काय घेतो बाबा या पोराचा?
हाय का?
आहे बाबा ते पोरगा कोणकडे घेत आहे काय?
आता बया.
चला घ्या चपला खायची बारी ना आपले, चला. तर बघू शकता हे आमचे आत्याबाईचं जेवढं दिसतंय तेवढं आमच्या आत्याबाईचं नाही, फक्त एवढी मका आमच्या आत्याबाईची, बस एवढंच आहे आमच्या आत्याकडं. तरी रुबाब जस काय दहा एकर बाग आहे ते. तर बघू शकता ही गाय लाथ हाणू शकते पण इसको. तर बघू शकता आमच्या आत्याकडं भरपूर असे पाळीव प्राणी आहेत. चला एक अजून एकदा आत्याबाईची आपण गाठ घेऊ. कसं काय मग, बरं चाललंय का आत्याबाई?
हा बरं चाललंय.
कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात बघा, हाय म्हणा हाय,
हा ब- हाय. हा दिसतोय ग माझा बाबा.
सबस्क्राईब करा म्हणा चॅनलला.
चॅनलला सबस्क्राईब करा. हा माझ्या पोराला चांगल्या ठिकाणी न्या. हा
तर कसं काय वाटतंय एवढ्या मोठ्या ब्लॉगरला भेटून?
लय भारी, लय भारी वाटतंय, लय पोरगा म- मस्त.
विषयच नाही, असं सपोर्ट करणारे पाहिजेत.
हा सपोर्ट आहे या पोराला, लय भारी सपोर्ट.
पर पन्नास रुपये या ना, पेट्रोल संपले गाडीतलं.
बघ बघ काय काय अजून आहे, काय आलाय काय माहिती.
ओ stop stop stop, mind your language.
हा?
A YouTube channel है, you vlogging ब्लॉगिंग चालू है.
ये यूट्यूब चॅनल है.
हाय बोलो,
हाय बाय हाय.
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा करा काहीतरी.
बरं कसं बरं कसं वाटतं एक मोठ्या उच्च पदावर पोहोचलेल्या ब्लॉगरला भेटून?
लय भारी वाटतंय, लय छान.
पन्नास एक रुपये द्या ना पेट्रोलला, गाडीतलं पेट्रोल संपले मगाशी येताना.
एक बा बॅटूर बोर का काय आहे युट्यूब बोर बोर का कोण झाला YouTube?
ओ sorry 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 guys, mind your language आत्या.
हा मग कोण झाला?
ये बहुत बड़ा यूट्यूब चैनल है,
ये क्या करने का पण यूट्यूब चैनल को ऐसे करने का?
ये ऐसे ही करने का.
पन्नास रुपए मुझे मुझे दस रुपए दो तुम. हो.
सॉरी गाइस, हमारी आत्या थोड़ी ये हो गई है, गर्म हो गई है. तो अब हम हम मिलते हैं हमारी मेवनी बाई से. परत एकदा तुमच्याकडे आम्ही वळून आलेलो आहोत. तर कसं वाटतंय की माझ्यासारखा माणूस तुमच्या इथं गा घरी आलाय, तुमचं घर आम्ही पवित्र केलंय, चरण लागले आमचे, कसं वाटतंय तुम्हाला?
हाय तसंच वाटतंय पहिल्यासारखंच.
इथं पण या ठिकाणी गाईज इज्जत नाही भेटत आहे, इज्जत घेण्याचा लय प्रयत्न करतो आम्ही, पण काय
अहो मी पडन.
सॉरी सॉरी गाइज. तो अब हम क्या करते हैं कि इधर का जो माहौल है बहुत गर्म हो चुका है, इधर से चप्पल आ सकती है, इधर से बेलना आ सकता है, कुछ भी आ सकता है. तो हम हमारा थोड़ा सा कंट्रोल में चलते हैं.
कसं काय मग, कसं चाललंय सगळं? ओके एकदम.
ओके, व्यवस्थित.
आमच्याकडून काही मदत ब्लॉगिंगची काही?
काहीच नको आता, आता गरज नाही कशाची.
आमची गरज आजपर्यंत कोणाला पडली नाही. आम्ही असंच जन्माला येऊन चूक केली, आम्ही हेल्पट झाल्यासारखं झालं आमचं. कोणालाच गरज नाही पडली आतापर्यंत. फक्त ह्या कॅमेरामॅनला मला माझी गरज पडते, मला ह्याची गरज पडते.
माघारी जा, माघारी जा रे, माघारी जा. जन्माला आला तर माघारी जा मग.
एकामेकाला दोघाची गरज पडते.
लय चूक मोठी केली.
या ठिकाणी या ठिकाणी अजून एकदा पद्धतशीरपणे
हा, ह्यानी लय चूक केली तर ह्याला माघारी लावा, माघारी. हे एक भासा झालाय, आलाय माझ्या भावाच्या पोटाला शेणा.
या ठिकाणी आमची पद्धतशीरपणे परत एकदा त्यांनी चप्पल मारली तोंडावर, आमच्या बूट मारला उरफाटा अंगठ्याकडून धरून.
हा हा
तर बघू शकता, या तुम्हाला वाटत असेल की आम्ही ब्लॉगिंग करतो, आम्हाला खूप इज्जत असेल, पण अशी इज्जत अशी आमच्या डायरेक्ट तोंडावर चप्पल असती.
हा.
तर ह्यांची आपण गाठ घ्यायचीच. कॅमेरा करा तिकडं, त्यांची आपल्याला गाठ घ्यायचीच. पण त्याआधी जे प्राणी आहेत, <laughs> हसू नको हसू नको, ब्लॉगिंग चालू आहे तो हसणे का नाही मुन्ना भाई बोल. चला, संध्याकाळचं नियोजन झालंय गाईज. एक दगड विषय खोल. ये देखो गाईज, ये ही कोंबडी झुरलेली, हिला दिशी पाजावं लागेल तेव्हा ती नीट येईन. एक दगड खालास. संध्याकाळचं नियोजन नको. आत्याला जर कळलं तर आत्या येऊ कंड्या मला कॉक कॉक करायला बसून सकाळ रोज बाग द्यायला लावेन मला आत्या. त्याच्यामुळं आपण तिकडं जायला का ती वो उसने दावा तोडा ना तो भागने को जागा नाही पुरेंगी. हे बघू शकता काही, हे इथं त्याला बघूला म्हणतात, ह्याला पण बघूला म्हणतात. अयो, ह्याला बादली, ह्याला बुड तुटलेली बादली आणि ह्याला बकेट. तर अशा प्रकारे आमच्या आत्याची तर सगळे भांडे व्यवस्थित करून झालेले आहेत. तर आता आपण जाऊया. आमचे मामाश्री कुठं आम्हाला दिसनात, जाऊ द्या, ते आले तर आपल्याला डायरेक्ट कॉलरला धरून डायरेक्ट आपल्याला रस्त्याच्या तिथं तिथवर सोडवा येते. त्यामुळे ते जितके नाही तर तितके आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आमच्या मिवणी बाई काहीतरी लय घोळा दिसतात की काय झाले, काय चाललंय काय, पण त्यांना माहीत नाही की यूट्यूब चॅनल ब्लॉगिंग ही खूप काळाची गरज आहे. त्यांना वाटतंय की हे काय करतेत, आम्हाला पण नाही माहीत आम्ही काय करतो. सारखा मागे थोडं थोडं मागं सारखा. पण काय चाललंय तुमच्या मनात मागं धरून? इतका मोठा ब्लॉगर बघून तुम्ही असं चलबिचल झालात का, की तुम्हाला वाटायला लागले की भाऊ हा तर खूप मोठा माणूस आहे आणि आपल्या घरी आलाय?
सारखंच येतात त्यात काय?
पद्धतशीरपणे
हा,
संध्याकाळी भांडे घासायच्या ती हे आपल्याला ठेवलेत.
अरे ते भांडण
एक तो एक गलास तो असं घासायचं, दोन प्लेटी मी घासणार, संपला विषय.
त्यात चहा काढला.
त्यांचं काहीतरी चलबिचल चालू आहे की त्यांनी त्यांना असं आश्चर्य आश्चर्याचा धक्का बसलाय की एवढा मोठा ब्लॉगर त्यांच्या या अशा घरात आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. असं होतं काहीच माझ्या लाईफमध्ये. मी असे बो वट पांढरे पडलेत, माझे वट कोरडे पडलेत सांगता सांगता की मी किती मोठा माणूस आहे.
पाणी द्यायचं का मग?
आ पहिल्यांदा आले आले पाणी मागितलंय म्या. एवढ्या मोठ्या ब्लॉगरची अशी इज्जत द्या ना.
द्यायचं का? आमच्याकडे साधं पाणी प्यायला पर
हो नको नको, आम्ही बिसलरी.
घरी हिरीचं प्याता होता वा.
तर तुम्हाला सांगण्याचं एवढंच कारण आहे की मी एक बिसलरी, ॲक्वाफिना, ते विराट कोहली वगैरे ते पाणी पितात तसलंच पितो आम्ही. बोरचं आणि इरीचं, आणि पेलो तर लय तर लय हापशाचं पाणी पितो मी, दुसरं पाणी पेत नाही. हे बघू शकता काही, हे पिल्लं इथं
हा, घाला त्याच्यामध्ये बोट.
हे कसे करतात बघ. अयो, हे अशी चावा घेऊ शकतात, त्याच्यामुळं ह्यांच्यापासून जेवढं लांब राहतो तेवढी चांगली गोष्ट आहे. चावतेत नको त्यांना, अजून काहीच नाही, फक्त पकडायचं. त्याच्यामुळे आपण त्यांना आता काहीच करू शकत नाही. जेव्हा मोठे होते शंभर टक्के कार्यक्रम त्यांचा मीच लावणार, त्यांना बाजारात नेऊन विकणार. पेट्रोलला पैसे नाहीत आता, पेट्रोलला पैसे नाहीत, मेन मुद्दा पेट्रोलला पैसे नाहीत. आपल्याला आता कोणाला तरी जवळ हे करावं लागेल, आपल्याला वशमध्ये करावं लागेल. आत्या तर काय होणार नाही, आत्या एका चपलीत तोंड फोडेन आपलं.